बेपत्ता दोन महिलेची माहिती प्रसारित होणेबाबत फौजदारचौडी पोलीस स्टेशन बेपत्ता रजिस्टर नंबर 15/2025मधील अर्जदार नामे अतुल धर्मा धोत्रे, वय वर्ष 60, राहता 602 न्यू लक्ष्मी चाळ नंबर 4, देगाव नाका रोड, सोलापूर यांनी दिनांक 12/2/2025 रोजी सकाळी 8:30च्या सुमारास त्यांची आई नामे श्रीमती मोहनाबाई धर्मा बोकेफोडे व बहीण नामे श्रीमती अनिता धर्मराज धोत्रेकर हे शेजारी राहणारे पौर्णिमा शंके, राहता सोलापूर या वकील बाईस जामीन फी देऊन येतो असे सांगून त्या दोघी घरातून निघून गेल्या आहेत. त्या घरी आले नसल्याने त्यांचे नातेवाईक व सोलापूर शहरात ठिकठिकाणी शोध घेतले जात आहे. अद्यापपर्यंत घरी आले नाहीत म्हणून आज रोजी अर्जदार यांनी दिलेल्या अर्जावरून वरीलप्रमाणे बेपत्ता दाखल आहे. सदर बेपत्ता महिलेचे वर्णन खालीलप्रमाणे. बेपत्ता महिलेचे नाव श्रीमती मोहनाबाई धर्मा बोकेफोडे, वय वर्ष 77, राहता 602 न्यू लक्ष्मी चाळ नंबर 4, देगाव नाका रोड, सोलापूर. उंची 5 फूट 4 इंच, रंग काळा सावळा, साडी जांभळ्या रंगाची फिकट, रंग काळा, भाषा मराठी. दुसऱ्या बेपत्ता महिलेचे नाव श्रीमती अनिता धर्मराज धोत्रेकर, वय वर्ष 58, राहता 602 न्यू लक्ष्मी चाळ नंबर 4, देगाव नाका रोड, सोलापूर. उंची 5 फूट, रंग काळा सावळा, साडी बदामी रंगाची, बदामी पिवळसर ब्लाऊज, भाषा मराठी. यानेप्रमाणे वरील वर्णनाचे बेपत्ता दोन महिलेची माहिती आपल्याकडील प्रसार माध्यमाद्वारे माहिती प्रसारित होण्याबाबत.